वळूया पुढल्या बातमीकडे. अबू आझमींना अटकपूर्व जामीन मंजूर. अबू आझमीला सत्र न्यायालयाचा दिलासा. 20 हजारांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झालाय. अबू आझमी औरंगजेबाचं समर्थन केलं होतं, कौतुक केलं होतं. 12, 13, 15 या मार्चला अधिकाऱ्यांसमोर त्यांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. मनोज, अबू आझमीला अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच आपण बघितलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि 5 दिवसा अगोदर समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी मुघल शासक औरंगजेबाबाबत केलेल्या एका वक्तव्यानंतर आपण म्हणजे राज्यभरात संताप व्यक्त करण्यात आला होता आणि औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता असं हे वक्तव्य त्यांनी केलेले होते आणि त्याच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये आपण बघितलं टीकेची झोड ही उडाली होती आणि अबू आझमींनी माफी मागावी अशी देखील मागणी केली जात होती आणि त्यावरती आपण बघितलं तर विधान भवन म्हणजे अधिवेशनातून त्यांना निलंबन देखील करण्यात आलेले होते आणि आज त्यांच्यावरती सत्र न्यायालयातून त्यांना दिलासा हा मिळालेला आहे. औरंगजेबाच्या उन्नती करणाऱ्या अबू आझमींना सत्र न्यायालयाचा दिलासा हा मिळालेला आहे. अबू आझमींना अटकेपासून संरक्षण मिळाले असं सत्र न्यायालयाकडून आपण बघितलं तर निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि 20,000च्या जात मुचलक्यावर अबू आझमी यांना हा दिलासा मिळाला आहे.
जी जी नक्कीच.
पण आपण बघितलं तर 12, 15 आणि 15 मार्चला अधिकाऱ्यांसमोर हजर राहण्याचे आदेश देखील सत्र न्यायालयाने हे देण्यात दिले गेले आहे.
जी
त्यामुळे अबू आझमी यांना दिलासा जरी मिळाला असला तरी 3 दिवस त्यांना सत्र न्यायालयापुढे हजर राहायचे आहे.
जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.